50, 50, 50, 50.
तुम्ही बघू शकता, जो हलका माल आहे आज तो 50 रुपये विकू लागला फक्त.
ए, 50, 50, 50. ए, टमाटे 50, 50, 50, 50.
किलो टमाटे 50, टमाटे 50, टमाटे 50, टमाटे 50.
मग बाबा, किती कॅरेट आणले आज?
अरे काय बाबा, आज आणले 70 कॅरेट.
70 आणले का? ठीक आहे. काय कॅरेट लावलं मला?
काय चाललं 30 रुपये कॅरेट बाबा.
30 रुपये कॅरेट. जरा बारीक माल आणला का?
काय विकायचं तयार नाही हो.
हो का? सुपर माल नाही आणला का आज?
सुपर मालिक उडाला 60 रुपये, 70 रुपये.
60-70 रुपये. मग कसं वाटतं, भाव वाढतं का नाही बाकी आता?
काय भाव वाढ, मग काय वाटत नाही बाबा.
नाही का? डबल प्लॉट लागवड केली की नाही आपण आता नवीन माल?
लावून काय आता बाबा, हेच पुराणा पैसे वसूल होणार.
ठीक आहे. आता जे शेतकऱ्याला लागवड करायची त्यांच्यासाठी काय सांगू शकता, लावा का नका?
अरे काय लावून काय बाबा, हे असे भाव गेला काय खर्च होत आहे.
ठीक आहे. टमाटे गुलाले 50 रुपये कॅरेट. तुम्ही बघू शकता क्वालिटी, बारीक माल एकदम. त्याकडे सुपर माल दिसतो. काय कॅरेट विकलंय भाऊ नाही?
100, 120.
100, 120 रुपये. किती कॅरेट आणले त्याच?
हे 73.
73 कॅरेट आणले का? पुरे सेल झाले का? ठीक आहे. एवढेच वाचले फक्त आता. ठीक आहे. चांगलं सुपर निघलं, 200-150 रुपये निघलं काच?
नाही.
नाही का? बाकीचं काय विकायला आले?
बाकीचे काय 50, 80.
हो. तुमचा क्वालिटी चांगली जरा जोरदार आहे, दाडा मार आहे. काय पुरते काय भाव टमाटे गेल्यावर?
नाही बरोबर.
नाही बरं. पहिल्या टप्प्यात भाव वगैरे भेटला नाही ना आता?
नाही का.
कसं वाटतं, टमाट्यात भाव वाढा का नाही यावर्षी आता?
नाही, नाही वाटत.
नाही वाढू शकत? तरी किती महिने लागेल टमाट्याला आपला भाव वाढायला?
सांगता येत नाही, कारण लागवड चालूच असते.
या भाव टिकून राहिला त्याच्यामुळे खूप लागवड झालेली का?
कारण हा, हे भाव सतत 8-9 महिन्यापासून टिकून राहिल्यामुळं हे भाव ही स्थिती आली आता.
हां. ठीक आहे.
शेतकऱ्यांनी लागवड खूप प्रमाणात केलेली आहे.
तर मिनिमम काय कॅरेट गेलं तेव्हा पुरतं शेतकऱ्याला समजा एक साधारण?
250 ते 300.
250-300 विकायला पाहिजे. जागेवर समजा 200 गेलं तरी पुरतं.
तरी परवडतं जागेवर.
किती एकर लावलेलं आपण टमाट्याचं?
आपला अर्धा एकरचा प्लॉट.
अर्धा एकर. तर अर्धा एकरमध्ये किती टमाट्याचे कॅरेट निघू लागले आपले?
आता हे बा या आभाळाच्या वातावरणामुळे आपले बा 63 कॅरेट निघले.
63.
आणि 20 निघल अर्धा एकरमध्ये.
अर्धा एकरमध्ये म्हणजे किती दिवस तोडा करतात टमाट्याचा?
हे चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी तोडा. तर चौथ्या दिवशी किती निघता म्हणलात?
80 पर्यंत जात अर्धा एकरमध्ये.
अर्धा एकरमध्ये 80. ठीक आहे, ठीक आहे. तर समजा 200 रुपये, 250 जर गेलंच तर मग समाधानी शेतकरी समजा. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यात भाव पाहिजे हायेस्ट, पण सरासरी आता भाव वाढण्याचा चान्स यावधी वाढत नाही. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी शाहू माल आहे. तर मामा श्री, जो शाहू माल आहे आणि जो वैशाली माल आहे, तर चांगला कोणता आहे असं नेमकी मार्केटला चालणार?
चालणारा जो आहे तो शाहूच आहे.
शाहू.
हा, आपल्या सिटीमध्ये गावरान चालतो.
गावरान चालतो. म्हणजे इकडे मागणी आपल्या जालना मार्केटला सध्या.
जालना मार्केटला शाहूला मागणी.
ठीक आहे. तर आपला 17 नंबरमध्ये सरासरी आपला शाहू मालाचा असतो जास्त का?
शाहू माल जास्त.
ठीक आहे, ठीक आहे. हे ट्रान्सपोर्ट होतो मा
हा, ट्रान्सपोर्ट होतो. एक करमाट चालू असल्या बाहेर जातो.
ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजचे जे मार्केट आहे 17 नंबरमध्ये, तर आपण आलो जालना मार्केटला, तर सुपर माल विकलेला आहे. क्वालिटी बाय 100 रुपये, त्याच्यावरती इकलं नाही. बाकीची परिस्थिती येऊन 100 रुपये कॅरेट आहे. तो बाकी जो माल आहे 50 ते 60 रुपये, 80 रुपये दरम्यान विकायला लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, शेतकरी सध्या नाराजी व्यक्त करतात आहे. मग पाहुणे, विकला नाही आपला माल? नाही विकला का? ठीक आहे. किती कॅरेट आणले तुम्ही मला? 25 कॅरेट. आपण कुठालचे? राजूरचे आहे का? ठीक आहे, ठीक आहे. तो शाहू माल आहे आपला पण. ठीक आहे. काय विकला आज? 100 रुपये का? ठीक आहे, ठीक आहे. तर काय मग कसे व्यक्त वाटतं सांगा शेतकरी?
काही भाव नाही, पुरत नाही.
बरं, पहिल्याच्या अगोदर भाव भेटला होता का?
200-250 चालू आहे.
200-250 चालू आहे का? ठीक आहे, ठीक आहे. मग वाढन का नाही भाव आता सध्याला टमाट्याचे?
भावाचा काही अंदाज नाही आता.
भावाच एक दीड महिना तरी नाही सरासरी.
एक दीड महिना तरी नाही.
नंतर 200 रुपये, 300 कॅरेट विकू शकतं. पण यावर्षी सरासरी आता एकदम भाव वाढणार नाही, खूप 700-800 रुपये कॅरेट टमाटे विकण्याची शक्यता नाही. आता खूप शेतकऱ्यांना जे टमाटे लावलं त्यांना खूप आशा आहे, समजा टमाट्याचा भाव टिकून राहील. पण यावर्षी माझ्या तरी अंदाज टमाटे 500-600 वर विकू शकत नाही. राजूर मार्केट आहे ना आपल्याला तुम्हाला रविवारचं, तिथं कसे विकतं टमाटे?
150, 200.
150, 200. तर मग तिकडं बरं आहे सरासरी थोडंफार का? ठीक आहे. हे जालना मार्केट जास्त माल आहे, त्याच्यामुळे कुठं भाव पडते. पण कधी कधी इकडे माल जर कमी पडला, तिकडे पण 200-250 विकू लागले सध्या. ठीक आहे. आज जालना मार्केट माल फुल आलेला आहे. ठीक.